चे भूमिपुत्र आहे आणि आज संपूर्ण देशात दादांचं नाव आहे आपण सगळेजण त्यांच्या पाठीशी आहोत आणि दादा उद्या आंदोलनाला बसणार आहेत आशीर्वाद द्यायचे आपण टाळ्या वाजून okay. yes. पाठीमागच्या सगळे उभे सगळ्यांना विनंती आता दादांचं भाषण सुरू झाल्यानंतर सर्वांनी आपण शांततेत त्या ठिकाणी खाली बसायचं आहे आणि मी दादांना विनंती करतो आपण उपस्थित भाविक भक्ताशी संवाद साधावा पुन्हा एकदा जोरदार टाळ्याने स्वागत करायचंय

आज होते आणि माझ बाकी मी ते आज पुण्यतिथीला उपस्थित राहतो हे माझं बाकी आणि याचा पुढं मी बोलता येणे म्हणून कुंकड गाप आणि पवित्र व्यासपीठ हे संस्कृतीचं जतन करणारं व्यासपीठ एका जातीबद्दल कसं बोलायचं हा पण प्रश्न आहे कारण मी एका जातीचा लढा लढतो आहे आणि वारकरी संप्रदाय हिंदू धर्माच्या संस्कृतीचं जतवणूक आहे प्रसार करत आहे आणि त्यांनीच संस्कृती टिकून ठेवली आता या व्यासपीठावर पण धन आलेच बोलाय आणि मला मराठा आरक्षणाशिवाय बोलता येत नाही एक ता निघा शेवटी आपण हिंदू धर्माला मानतो आपण मर्यादा पाळल्या पाहिजेत आपण संकेत पाळले पाहिजे या माताच आहे आणि मला खरंच पुन्हा तिथंच यावं लागते मला दुसरं बोलता देत मला लग्नात गोडी देत महाराज आशीर्वाद द्यायला मला आशीर्वादच देत मला आरक्षण बोलायच सांग खपा खप बोलतो नाही दोन तीन घंटे तो येऊन येणार या समाजाच्या कल्याणासाठी जसे देवदेवतांना युद्ध केलं संतांनी शांतीचा संदेश दिला आणि अन्यायाविरुद्ध संघर्ष केला त्याच विचारावर मी सुद्धा चालतो कर गरिबांना न्याय मिळाला पाहिजे त्यांच्यावरचा अन्याय बंद झाला पाहिजे म्हणूनच माझा हे संघर्ष चालू घ्या जाती वाट नाही म्हणतात जातीवाद याला म्हणायचं की जाती जाती तेढ निर्माण करायचा आणि दंगे भडकायचा तिथं रक्तपात होतो त्याला जातीवाद म्हणलं जातो एका समाजाला आरक्षण लागतं आहे ती लढाई लढतोय म्हणजे याला जातीवाद म्हणला जात नाही जसा मराठा मागतो तसा धनगर बांधव हे आरक्षण मागतो धनगर बांधव आरक्षण मागतो म्हणजे जातीवाद असा स्वाजिवाद होत नाही ही एक सुविधा आहे केंद्र सरकारची आणि राज्य सरकारची ती आमच्या मराठ्यांच्या देखराला लागते म्हणून ती मागणी आम्ही करतो इथं जातीवादाचा काही संबंध नाही तरी त्याच विचारावरती अन्यायाविरुद्ध आपण लढलं पाहिजेत सगळ्या संत महंतांचा आशीर्वाद घेतला पाहिजे या विचारावर मी पण चालतोय आणि सगळ्या संत महंतांच्या आशीर्वादावरती आणि या मायबाप जनतेच्या आशीर्वादावरती हा लढा आता इथपर्यंत आलाय आता हे लढा संपलाय थोडं राहिला नाही ते संपलाय तर आपल्या दे जुनी मने आत्ती गेला आणि शेपोट राहील आता शेपोट फेकोट काही नाही राहिलं उघडं थोडं राहिलं अंबरपाजाने झालं की झालं मराठ्याचं त्याच्या सगळ्या सगळ्यांचा ही शेपूर राहिला महाराज म्हणले बोला म्हणून बोलायला लागलो बघ का नाही तू म्हताना आधी म्हणाला बोल ना पण आता पण सुरू केला तनखाईना महाराज म्हणले बोला बोला काय नाही म्हणून बोलायला लागलो महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रातला मराठा समाज मुंबईकडे गेला आपण ठरवून गेलो होतो ज्याच्या नोंदी सापडल्या नाहीत त्या गोरगरीब मराठ्यांनासुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे पण सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून ज्याची नोंद नाही त्या सगळ्या ना सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी आपण मुंबईकडे गेलो होतो करोडोच्या संख्येने मराठ्यांचे पोरं मुंबईकडे गेले शांततेत गेले आणि शांततेच आरक्षणच घेऊन आले मोकळे मागे कुणी आलेलं नाही कारण हे कायद्याचं राज्य आहे इथं तुम्हाला जर कायद्यात आरक्षण टिकवायचं असलं तर कायद्यात दुरुस्ती केल्याशिवाय पर्याय नाही आणि मराठ्यांची मागणी वेगळ्या आरक्षणाची नव्हती किंवा विषय वेगळा नव्हता मराठ्यांचं म्हणणं होतं ओबीसीत आरक्षण पाहिजे आणि ओबीसीत आरक्षण पाहिजे असलं तर दोन हजार एकचा चा कायदा दुरुस्त केल्याशिवाय पर्यायचं नव्हतं आणि त्या दोन हजार एक चा कायदा दुरुस्त करण्यासाठी बोलो का आरक्षण तुमचं आहे का म्हणणं नाही तर काही म्हणायचे आम्हाला नाही ऐकवाट आता ज्याला आहे त्यालाच नाही ऐक वाटायचं ज्याला नाही त्याला त्यालाच ऐकत वाटणार त्यालाही नाही ऐक वाटत जगद्या त्याचं नाव नाही पुढे तर व्यासपीठात घ्या दोन हजार एक चा कायदा दुरुस्त करण्यासाठी राजपत्रेचा अधिसूचना अध्यादेश सरकारनं काढला आता विधानसभा नाही आहे अधिवेशन नाही आहे म्हणून पंधरा तारखेला अधिवेशन आहे आणि आपण आज पुन्हा दुसऱ्यांदा मागणी केली की नी। के सरकार सरकारनं या दोन दिवसात विशेष अधिवेशन बोलवावं आणि सगळ्या सोयऱ्यांचे जो आपण अधिसूचना अधेश काढलाय त्याचा कायद्यात रूपांतर करून आपण तात्काळ अंमलबजावणी करावी आणि मागासवर्ग आयोगानं जो अहवाल सादर केला दोन तारखेला के त्याचंही रूपांतर कायद्यात करावं आणि अहवालही माननीय सुप्रीम कोर्टात न्यायालयाच्या समोर ठेवावा हीही मागणी आज आपण केली आता काय करतंय सरकार बघावं लागणार तरी आपण झुंज कमी केलेली नाही आपण लढा कमी होऊ दिलेला नाही आपण रायगडावरूनच घोषणा केली दहा तारखेला पुन्हा एकदा अमरणोपोषण त्या सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी आमरण उपोषण सुरू कारण आमरण उपोषण आपण उद्या पुकारलं आणि उपोषणाचे नियम असे दोन दिवस तरी अगोदर आराम करावं लागतो म्हणजे शरीर ओला असावं लागतं तर तो पाच सात दिवस कसे तरी काढतो पाणी न पिणारा का पाणी पिणारा किती दिवस पाहतो मी पाणी बी देत नाही आता मग ती अशी मी परवा दिवशी होतो पुण्याला आळंदी तिथं वाजले ती तिथून निघालो मुंबईला अकरा बैठका त्या सगळ्या मुंबईत म्हणजे पहिल्या दिवशी रात्र जागलो दुसऱ्या दिवशी दिवसभर कार्यक्रम केले शेवटचा कार्यक्रम अडीच वाजता संपला रात्री आणि त्या फोटो काढण्यात त्याच्यात चार वाजले ते एक फडकून कोणालशील तिच मला ते मलाच घोडे ला फोटो नाही काढून दिला वाजले ना चार तिथं तिथून निघालो सालरला मला वाटलं साल्लेहरले जवळ काय किल्ला रात्री ते गुळचात बाउंड्रीवर निघालो पळीतोत गाडी पळितोत गाडी तरी किल्ला आहे ना तिथून निघालो तर रात्रभर जागलो सकाळचा पावणे सहाला कार्यक्रम घेतला पिंपळगावला सकाळी आज तिथून नऊ वाजता आंतरवालीला आलो आंघोळ्या केल्यात येवरायात गेलो येवरायचा कार्यक्रम केला आपल्या कार्यक्रमाला उशीर झाला आम्हाला यायला त्याबद्दल सगळ्या भाविक भक्तांची मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो कारण नावी लाज होता आता लोक सोडत नाहीत काय करू मी तरी गाडीला ताडे झोपडी नाही म्हणलं की ते म्हणजे झालं आंगाऊन गाडी इथपर्यंत दुसरे जागा आता इथून म्हणजे तिसरी रात्र जागा आहे हा आता इथून जाणारे श्रीगोंद्याला अहमदनगर जिल्ह्या ती रात्री आठ वाजता सभा हे कार्यक्रम बारा वाजत संपू शकतो आणि तिथून पुढे फोटो दोन घंटे ते धरात लागते गेरजी म्हणजे तिथं दोन वाजणार आंतरवाली ती यायला मला सकाळचे आठ वाजणार सकाळी दहा वाजता लगेच उपोषणला बसायचं म्हणजे चार रात्री लगातार जागा आहे आणि चार दिवस पण आपले पिढचे सुद्धा बरेच बांधवायला साक्षीदार आहेत कारण ते बितावर येते ते बघत त्यांची लय भजी व्हायला लागली त्यांची गाशी भजिती आहे त्यांना लागतो भूक आणि महादान का असं मी अगदी गाडीत बसला खाली उतरतच नाही हळूहळू झाडलं बघत येथे रस्त्यांसारखं मग गाडी पळली की ते पळत येतो पाणी नाही काहीच नाही मग हे गळ पाठ खाल्लं तरी पचवत मला मी पाच पाच वाजता खातो पाठक त्यांना पचतच नाही ते दावा टोपला सापडी ती त्यांची अशी भजी ती त्यांचे हाल चालेल पण हे कोर गरीब मराठी मोठे व्हावेत म्हणून हा संघर्ष आणि हाल सुरू आहे आम्ही नाही हटणार तरी पण किती हाल झालो तरी आणि त्यातलं एकही हटत नाही कोणी हटायला तयार नाही कारण सिद्ध सुद्धा समाजासमोर करून दाखवले प्रामाणिकपणाही सिद्ध केला सत्तावन्न लाख मराठ्यांना आतापर्यंत आरक्षण मिळालं सत्तावन्न लाख वीस पंच्याहत्तर वर्षात मिळालं नव्हत एक एक गावात सत्तर सत्तर एका एका नोंदीवर प्रमाणपत्र मिळायला झाले आहेत गोरगरीबांच्या मराठ्यांचं कल्याण झालं पाच जरी मिळाले ना सत्तावन्न लाखाला येत आलं तरी दोन करोड मराठा आजच आरक्षणात गेलेला आहे दोन करोड मराठा आणि लोक म्हणजे काही मिळाले नाही काही काही नाही तर ते राजकारण्यास सुपारी घातले दगडी म्हणजे मुंबईत फिरवून आम्हाला कधी नाही मिळालं तुला काय पाहिजे पैसे पाहिजे होते काय यांना मराठ्या जेव्हा सवय लागलेली पहिल्यापासून पदं घेते पैसे सापडीतील यांना गल्लीत तिथं काही सापडलं नसलं मुंबईत आम्हाला गोरगरीबाला सापडलं आम्हाला आयुष्याचं आरक्षण मिळालं आमच्या लेकरांना आम्ही येताना आद्यदेश घेऊन आलो तुम्हाला नाही मिळालं त्याला आम्ही काय करावं काही लिहित कामांत आम्हाला घरी झोकत गोधाड्यात आणि लिहित कामांत माझे तुम्ही एक तर मला असा फोन आला तेव्हा चाळीस वर्ष झालं वाचित होई बस वाचित वाचित रुसतो कोणाला माहिती हो तेव्हा एवढा अभ्यास आहे की मला कोणी बोलतच नाही आता तुझ्या जीवनात तुला काही करताना तू आज याच्या जगायला लागला तर स्वतः काम ना तर स्वतः कष्ट करावं लागणार महाराज मंडळी जरी असली तरी तुम्ही नामावंत सगळे तुमच्याही लेकराला कष्ट आणि त्याग करावा लागेल ते सुद्धा होणार आहे ते जर म्हणलं आज या कीर्तन करतो त्याला नाही सांगता स्वतः त्याग करावा लागतो स्वतः शिकावं लागतं तसं मागचं सांगत येत पुढं काम करायचं रात्र दिवस रातपाट एक करून आम्ही मराठा समाजासाठी जीव तळ हातावर घेतलाय आणि कुटुंब सुद्धा समाजासाठी वाजवून सारलंय समाजालाच मायबाप मानलाय समाजच कळवत राहतो आणि आपल्याला समाजाने काय माया काय केली या पवित्र व्यासपीठावर खरं ते सांगतो कारण हि तरी खोटं बोलणार नाही मला माझ्या मायबापाची आणि कुटुंबाची आठवण सुद्धा माझ्या समाजाने येऊ दिली नाही एकही दिवस एवढी माया दिली आणि मीही त्यांचा विश्वास कुठून नाही दिला त्यांना जे जे बोललो ते करूनच दाखवलं आणि आताही करून दाखवणारे जास्त बोलण्यापेक्षा महत्वाचं सांगतो आताही करून दाखवणार आहे दहा तारखेला म्हणजे उद्याच पुन्हा अमरण उपोषण पुकारले त्या कायद्याची अंमलबजावणी होण्यासाठी एकदा त्या कायद्याची अंमलबजावणी झाली की आयुष्यभरासाठी मराठ्यांच्या पोरांचं कल्याण झालं कायम मग कोणी आडवा काहीच करू शकत नाही काहीच तो कायदा मजबूत करण्यासाठी पुन्हा संघर्ष सांगताना सांगितलं रायगडाच्या पवित्र रायगडाची माती कंपाळी लावून आलं कारण पुन्हा गडावर जाईन का नाही मला माहीत नाही कारण माझं शरीर मला साध कारण शेवटी शरीर हे आहे कधी बंद पडून सांगता येणार नाही कारण माझं पाठीमागचं उपोषण इतके कठोर झालेले एका महिन्यात एक सतरा दिवसाचं आणि एक नऊ दिवसाचं झालं मी एकूण सव्वीस दिवस उपोषण झालं त्यामुळे माझं शरीरसुद्धा मला साथ देत नाही हे सगळ्या डॉक्टरांना सुद्धा माहिती आहे सरकारला सुद्धा माहिती आणि ज्या दिवशी मी अमरण उपोषण पुकारलं त्याच दिवशी सरकारनं आत्तापर्यंत इतिहास बघा बागात मंगळवारी आणि बुधवारीच कॅबिनेट असते अमरण उपोषण पुकारलं की आत्ता सोमवारी कॅबिनेट झालं कारण ते उपोषण त्यांनाही माहिती की ह्यावेळेस माझ्या शरीराचं काय होईल मलाच माहिती पण मी हटणार नाही कारण मी ज्या समाजाला माझा मानला ना त्यांच्याशी कधीच गरी करणार नाही मरायला सुद्धा देणार नाही एक जीव गेला तरी चालत एक जीव गेला तरी चालत पण गोरगरीब मराठ्यांच्या करोडाच्या पोरांच्या चेहऱ्यावर आरक्षण देऊन आनंदाने हसू बघायचं एवढंच स्वप्न आहे आपल्या मनात मग एक गेला तरी चालतो लाखो जीवन नाही गेले पाहिजे खूप लोकांचं म्हणणं होतं यावेळेस मुंबईत गेल्यामुळं काय नाही मिळालं त्यांचं स्वप्न असू शकतं मुंबईत जाळपोळ झाली पाहिजे पोरं तिकडंच बुजली पाहिजे सुखरूप पुणे वापस नाही आलं पाहिजे त्या म्हणणाऱ्याला काय माहिती पोरांचे काय आज काही काही पोरं इष्टीनं आले होते त्यांना पांघराज सुद्धा नव्हतं बोलणाऱ्याला काय माहिती ते डांबरीवर झोपलेले होते मी पनवेलपासून बघितलं नवी मुंबई पर्यंत डांबरीवर ते गाड्याला झोपलेले पोरं होते आपल्या कोणीतरी मराठा बांधवांनी तीस चाळीस हजार रगी एकत घातल्या त्यांच्या अंगावर टाकल्या म्हणजे आमचे पोरं सुखरूप वापस नाही आले पाहिजे असं स्वप्न होतं का तुझं एकाही पोराला खर्चतलं नाही सगळे सुखरूप शांततेत गेले आणि आता आरक्षण घेऊन आले हा विजय पचत नाही का तुम्हाला देशाला धडकी भरली होती देशाला मराठी ज्यावेळेस मुंबईकडे निघाले देशाला धडकी भरली होती का आता काय होईल माहित नाही आणि ज्यावेळेस नवी मुंबईत मराठींचे पोरं गेले आणि तिथून दोनच टक्के शंभर टक्क्यापैकी आझाद मैदानाकडे गेले असते फक्त दोनच तो टक्के त्यावेळे आझाद मैदान भरलं पण गेलेले असे नमुने होते त्यांना जर म्हणलं ना व्यापे बांगला इथं थांबू नका मग डांबरावर चांगलं करायला लागले त्याचा तारा पुढे <laughs> ते जर म्हणलं ना हे इथं व्याप्या हटेल इथं बसू नको त्याच्या तारा तांदूळच शिजायला चालू केले दोन घंटे झाले इथे तांदूळ शिजाणार ते म्हणलं आता हे दोन टक्के आले तर एवढी फजित येई नाही हे सगळं जागा जर तिकडं आलं तर अवघडच होईल म्हणून त्यांनी मुंबईच्या ई विसीवरच आपली मागणी मान्य केली आणखीन काय पाहिजे तुम्हाला तुला काय मिळायला पाहिजे होतं तुझं म्हणणं काय तुला काय मिळालं नाही म्हणतो तुला म्हणणं काय किती दिवस तुम्ही मराठा समाजाच्या जीवावर मोठे होणार तुम्ही तुमच्या शेतात काम करा ना मराठ्यांच्या लेकराचा रक्त पिऊन तुम्ही मोठे होणार तुझी बायको आणि तुझा परिवार सुखावून सुखी होईल पण माझा करोडो मराठा समाज लाखानं पूर्व सुशिक्षित बेकार पडेल याचा तुला काहीच वाटत नाही का किती दिवस तो मराठ्यांच्या जेवावर खाणार आहे थोडं शेम आता दिवशी जमत नाही का किती दिवस तुम्ही गोरगरिबांच्या मुटक्या मोडणार हा समाज खूप दशकानंतर एक झाला खूप दशकानंतर मिळेल दोन दिवस भेट मिळेल पण माय बापा तुमच्या पायाला हात लावून एक गोष्ट या पवित्र व्यासपीठावर सांगतो आता मराठीची एकजूट फोटो देऊ नका कारण अशी होती कधीच कोणालाच बघायला मिळालं नाही कारण रेल्वे तेवढी ताकद आहे की आपल्या पुढं आणखीन खूप संकट आहेत जरी हे हो मुद्दा संपला आरक्षणाचा तरी पुढं मी शेतकऱ्याचा धरणार सोडणारच नाही कुठंही सुट्टी नाही सरकारला आणि त्यांना मीच नको आहे नेम कारण त्यांना कोण लागतो त्यांच्या ऐकण्यातला आणि त्यांचा एकच प्रॉब्लेम सरकारचा मी त्यांना फुटत नाही न्याने जवळ किती प्रश्न करा करा पैशाचं मग जमत नाही पाहिजे तस जसं जन्म जमत नाही तसं हा हा हिंदीच मग मिळत बसताना आणखीन हे पत्रकार बांधवले कलाकार हे काय करतो मला दोन तीन प्रश्न आधी चांगले विचारते दममाने बोललो मग मला हिंदी जमत मग खोटं नाही बोलत तुम्हाला ते एका काय त्याचं नाव घेतात मग सगळं डुगलच जातं मग ते हिंदी कुंकड जाते म्हणजे मी आता शिकायला लागलो हिंदी आता लवकर शिकून घेतो पण सटक लिहित काय ज्याला नाही मिळेल चल तर खिडत आहे खुलीचे माणस आहेत मराठी या कायद्याची आता अंमलबजावणी करण्यासाठी दहा तारखेपासून पुन्हा अमरणपेशन सुरू होत टाकते ना उभारा पुन्हा एकदा कारण इथं घराघरातल्या मराठ्यांच्या पोराचं कल्याण होणार आहे श्रीमंत मराठा असो किंवा गरीब कोणीही असू द्या सगळ्यांच्या लेकराच्या कामाला येणार आहे नोकरदार मराठा असू द्या किंवा शेतकरी मराठा सगळ्यांच्या कामाला आरक्षण येणारे सगळ्यांचे लेकर मोठे होणार आहे आता ही लढाई पूर्ण जिंकत आणलेली काहीही राहिलं नाही आता फक्त याची अंमलबजावणी होणं अत्यंत गरजेचं आहे बाकीच्या किती टोळ्या विरोधात जाऊ द्या त्या टोळ्याला मी सरळ करतो त्यांची काळजी करू नका त्यांना थोड्याच दिवसात वेळ लागणार आहे कारण त्यांचं स्वप्न होतं आणि षड्यंत्र पण होतं या षड्यंत्रात खूप लोक होते मोठाले तुम्हाला जर नावं सांगितले ना तर तुम्हाला चेक येईल इतके मोठ्या नाव होत्याच्या त्यांनी षड्यंत्र घेतलं होतं मराठ्यांना उभीस आरक्षण मिळू द्यायचं नाही जर यांना मिळू दिलं तर जगाच्या पाठीवर मराठा जात ही नंबर एकला प्रगत जात म्हणून असेल म्हणून हे मराठ्यांना आरक्षण मिळू देत नव्हते आणि यांचं दुसरं षडयंत्र होतं मराठी कधीच एक होऊ द्यायचं नाही यांच्यात फूट ठेवायची आता सगळी फूट भरून निघली सगळेचे सगळे मराठी एक झालेले आता माझी तुमच्या जर्नी एकच विनंती आहे मी असल नसल मला माहित नाही पण माझी जात खूप वर्षानंतर आणि दशकानंतर एकत्र झाली फोटो देऊ नका हे तुमच्या खांद्यावर जबाबदारी कारण ही जात एक आल्यापासून इतके प्रश्न मार्गी लागले आणि ज्यांचे ज्यांचे स्वप्न होते ते मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचं नाही आणि एक होऊ द्यायचं नाही ते सगळे पागल झाले मी परवा सांगितलं नाही चॅलेंज करायचं ओबीसी समजून सांगा की तू गोर गरीब ओबीसी बांधवाचं नको कोण कारण त्याच्यामुळेच वाटोळ होऊ शकतं त्यांचं कारण त्यांनी जर आमचं आरक्षण पुन्हा आता चौथ्यांद चौथी वेळ जर आरक्षण रद्द करायचा प्रयत्न केला तर आम्ही दिवस बसू शकत नाही ना जण आम्हाला तो चॅलेंज करावं हो लागणार आणि तो चॅलेंज होतो हे त्याला आपल्याला माहिती ग्रामीण भागात ओबीसी बांधवांचं आणि आपलं खूप चांगलं आहे मी खोट सांगत नाही तुम्हाला गाव लेवलवर आत्ताही आपण एकमेकाच्या सुखातो खातील आजही पंक्ती त्याने वाढलास लग्नाच्या पंक्तीतही ओबीसी बांधव आणि मराठा बांधव एकत्र लग्नाला चालल्यान कुठे ओबीसी बांधव मराठा बांधव मोटरसायकल तर दोघं पन्नास पन्नास पेट्रोल ट्रोल टाकित मोटरसायकल आजही आजवर त्याने फाल बोद्या किंवा उत्पादित तर कणा कंशा देते ती एकामेकांना इतकं प्रेम आहे एकमेकावरती त्याच्यासाठी आपले संबंध खराब नका माय मायबाप मराठ्यांना कारण शेवटी आपले गाव एक आपलं राज्य आहे आपला जिल्हा आहे तो राजकारणी याच्या स्वार्थासाठी मतभेद होऊ देऊ नका आणि ओबीसी ना मराठ्यांच्या अंगावर यायचं नाही आणि मराठ्यांना सुद्धा ओबीसीच्या अंगावर जायचं नाही आपण एक विचारानं फायदा सारखं करायचं कारण आपण ओबीसी आरक्षणात इथे कोणी ना करू शकत नाही देव जरी आढावा आला ना तरी मराठ्यांना ओबीसी आरक्षणात जाण्यावरून कोणीच रोखू शकत नाही कारण मराठ्यांच्या शासकीय नोंदी सापडल्या भारत देशात आतापर्यंत कोणाच्याच शासकीय नोंदी सापडलेल्या नाही कोणाच्या एकोणीसशे सदुसष्ट ला ज्यावेळेस आरक्षण दिलं गेलं त्यावेळेस एका शासन निर्णयावर दिलं मंडल कमिशन कोणताही सर्वे न करता मागास सिद्ध न करताना सिद्ध आणि शासकीय नोंदी सुद्धा सापडल्या तरीही आपल्याला आरक्षण नाही मग आपल्यावरतीच हा अन्याय काय काय चूक करतोय मी माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लोकांवरती सत्तर वर्षापासून तुम्ही अन्याय केलाय म्हणून मी तो संघर्ष करतोय मला तुम्ही शत्रू मानायला लागलात सरकार मला शत्रू मानायला लागले मी त्यांना देतच नाही तुम्ही त्याची काळजीच करू नकाजवळ काय माझ्या घरावर सिमेंटाचे पदर येते भंगारात बी करून त्याच्या कारण आहेत मग मी हटत नाही फक्त तुम्ही जो फोटो देऊ नका त्यांना सरळ करायचं कसं करतायचं ते तुम्ही ठेवायला बघत असताना अरे तुमच्या ठेवा आहे तुम का नाही म्हणा ना नाही का <laughs> मग मी टी व्ही माय का तटत आला का आपलं तंका तसा वाजिला डबल मंत्रीच येत नाही मायकडे तुम्ही व्हीवर बघितला का डबल मंत्री आला दुसऱ्या नाही आंतरवाली जायचं म्हणलं ती उद्योग तिकडं तिला <laughs> कसा काच बोलवत म्हणून आणि मी काय चूक करतोय माझ्या जातीला तुम्ही सत्तर वर्ष फसवलंय आरक्षण असू नाही म्हणून मी काय हे आंदोलन तुमच्याशी संबंध मेंटेन करण्यासाठी उभा नाही केलेला माझ्या गोल गरीब मराठ्यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून आंदोलन उभा केलेलं आहे तुम्ही न्याय न्याय नाही घेऊ शकत तुम्हाला आणि शेवटपर्यंत माझा शब्द आहे तुम्हाला मी या समाजाला मायबाप मानलेला आहे तुमच्याशी गदारे नाही करणार कधीच कधीच गद्दारी नाही करणार हे आरक्षण आता मिळालं आहे फक्त अंमलबजावणी आहे त्यासाठी उद्यापासून जवळपास तर सगळाच बीड जिल्हा जमलेला आहे तुम्ही त्या मरण उपोषणाच्या पाठीशी टाकते उभारा कारण अगोदर उपोषणाच्या अगोदर दोन दिवस बोलायचं पण नसतं पण बोलणंही चालू आहे आणि फिरणं पण चालू आहे मी तुम्हाला आता जाता जाता एक शब्द देतो की माझा जीव जरी गेला ना तरी मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय आणि अंमलबजावणीशी कायदेचे झाल्याशिवाय एक यांचंही मागं आटणार नाही शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो तुम्हाला सगळ्यांना या पुण्यतिथीच्या निमित्त आणि महाराज महंत मंडळीनं मला आशीर्वाद दिला मी तुमचे रूम कधीही विसरणार नाही माझा समाजही नाही फक्त महाराजांचा एक शब्द सांगत राहिला तेवढा सांगतो महाराज मंडळींनी राज्यभरात खूप आंदोलनाला साथ दिलेली तुम्हाला पण त्रास झालेला आहे मला माहीत नाही मी विसरलेलं नाही कारण आरक्षण मिळेपर्यंत सहन करा महाराष्ट्रातल्या सगळे महत्व मंडळी कारण आम्ही आत्ता तुमच्या मदतीला नाही येऊ शकत कारण हे आंदोलन शांततेत यशस्वी करायचं तुम्हाला ज्यांना ज्यांनी त्रास झाल्यानं सोशल मीडियावर त्याचं नावं लिहून ठेवलेलं आहे त्याचा हिशोब चुप्ता करायची जबाबदारी आमची फक्त अंमलबजावणी खूप मार्ग सरप होणार कारण अशी साथ सगळेजण ठेवा की लढाई आता जिंकत आणली त्या टहताळ केल्या सुरू झालं त्या अंमलबजावणीतिथीच्या सोहळ्यानिमित्त मी आपल्या सगळं सर्व भक्तजणांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो धन्यवाद शिव धन्यवाद दादा कृपया बसून घे सर्व